लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालासाठी आता अवघे काही तास शिल्लक उरलेत. देशात कुणाची सत्ता येणार, महाराष्ट्रात कुणाला पराभवाची धूळ चाखावी लागणार याची उत्सुकता अगदी शिगेला पोहोचली आहे. अनेक निकालांचं काउंटडाऊन सुरू झालंय. मतमोजणीसाठी अवघे काही तास शिल्लक असताना एक निवडणूक संस्थेचा महा एक्झिट पोल समोर आलाय, ज्यात महाविकास आघाडीला चौतीस जागा, महायुतीला तेरा तर एक जागा अपक्षाला दिली आहे. Rudra रिसर्च अँड अनालिटिक्स या संस्थेचा हा पोल आहे. पक्षनिहाय आकडेवारीवर नजर टाकली तर भाजप नऊ, शिवसेना शिंदे गट तीन, राष्ट्रवादी अजित पवार गट एक, शिवसेना ठाकरे गट चौदा, काँग्रेस बारा, राष्ट्रवादी शरद पवार गट आठ तर अपक्ष एक जागेवर विजय होताना पाहायला मिळतोय. या पोलनुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष होताना दिसत आहे. तर या पोलच्या आकडेवारीनुसार शिंदे आणि अजित पवार यांचा काहीच करिश्मा चालला नसून या दोघांमुळे महायुतीला नुकसान होताना पाहायला मिळतंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन मोठ्या प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पडल्यानंतर होणारी ही सगळ्यात मोठी सार्वत्रिक निवडणूक आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे शिंदेंना वरचढ ठरल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे राष्ट्रवादीतही काका पुतण्यावर भारी पडल्याचं चित्र आहे. तर काँग्रेसनं देखील चांगली मुसंडी मारताना पाहायला मिळतीये. तेव्हा या एक्झिट पोलची आकडेवारी खरी ठरल्यास भाजप आणि महायुतीसाठी हा धक्का असू शकतो. तेव्हा आता प्रत्यक्षात उद्या कोण बाजी मारतं हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. तेव्हा उद्याच्या निकालावर अनेक पक्षांचे तसेच युती आघाडीचे भविष्य अवलंबून असणार हे मात्र नक्की. Bureau report, Maharashtra news twenty four.